हा काय झालं
घरदार नाही तुला, घरदार नाही. तू तो मराठ्यांना बोलतोय, त्या जरांगेला बोलतोय.
मग? जरांगेनी पण स्वतःचं घरदार बघावं ना. तू शिव्या देतो का? तू
हा,
शिव्या देतो?
अरे तुझी लायकी पण नाही शिव्या खायची,
बरं, मग लायकी नाही माझी काय आहे सांग ना मग.
शिव्या खायची पण लायकी नाही तुझी.
मग काय आहे सांग ना बाबा. मी आहे मी आहे मी आहे मेंढपाळाचा पोरगा, माझी लायकी नाही.
शिव्यांचा अपमान आहे.
अरे दादा, मी धनगराचा पोरगा आहे, माझी नाही लायकी तुमच्या एवढी.
आणि धनगराचा पण पोरगा नाही तू.
हो नाही ना, मग ते ते तू कोण सांगणार रे?
आणि मग तुझं तू धनगराचा पण पोरगा नाही तू.
बर मग सांग ना कुणाचं आहे ते,
हा,
कुणाचं आहे ते सांग.
ते तू बापाला नाही विचारलं का तुझ्या?
नाही नाही, मा- माझ्या बापाला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, पण तुला कसं काय माहित झालं काय?
तू तुझ्या बापाला विचारलं नाही का मी कोणाचा पोरगा आहे?
हो मला माहिती आहे ना, माझं नाव लावलंय ना पहिल्यापासून.
हा,
मला माझ्या बापानं नाव लावलंय ना पहिल्यापासून.
मग तेव्हाच विचारायचं होतं, बाबा तुझं नाव मला लावलंय, मी आहे का तिकडचा पोरगा?
होय की, पण तू काय विचारतोय असं?
हा,
तू काय विचारतोय?
काय तुला माझा आला एवढा?
कशाचा माज?
हा,
कशाचा माज?
एवढा तू बोलतोय, काय करतोय ऑनलाईन येऊन? काय तुला काय राहिले?
अरे
तुला काय त्या वाल्मिकी कराडनं पैसे धरले काय?
हा नाही नाही, मग त्या धस जरांगेला हा प्रश्न विचारतो का तू?
नाही नाही, श्याम मुंड्यानं पैसे धरले तुला.
मी कधी नाव घेतलं त्यांचं? तू कोण विचारणारा मला?
हा
तू कोण तू कोण मला विचारणारा?
हा, इतके घाण भाषेत इतक्या घाण भाषेत बोलीन ना मी.
तू कोण विचारणारा? अरे तू कोण मला विचारणारा, प्रश्न विचारणारा?
हा, तीच सोडा इतके घाण भाषेत बोलीन मी.
तू कोण? तू कोण आहे सांग ना.
मी मी शहाण्णव कोळी मराठा आहे.
शान शहाण्णव कुळेने मग बा बाकीच्या माणसाला हे करायचं का? धनगराच्या माणसाला काही बोलायचं का?
काय कोण तुझ्या कुत्र तुझ्या मागं नाही.
बरं माझ्या नाही तर राहू दे की मग. तुला कुत्रं नाही तर तू काय एवढा लोड घेतलाय?
कशाला तू कालवा करतो बाबा?
अरे मी माझ्या मागं नाही ना, तू काय एवढं टेन्शन घेतलंय मग?
मग कशाला तू कालवा करतोय तू?
मग तुला एका बाजूला म्हणतोय तू कुत्रं नाही, आणि मग बाजूला काय एवढं का टेन्शन घेतलंय मग तू?
तू कशाला आमच्या माणसांना बोलतोय?
मग तू माझ्या मागं कोण नाही तर शांत बस ना मग.
हा, कशाला तुझ्या
हा शिव्या, अरे तू शिव्या देण्याशिवाय दुसरं काय करू शकतो तू?
माफी मागतो तुझी, मी तुझी माफी मागतो, पण तुझ्या
अरे तू धमकी देतोय का मला? मग आता काय म्हणतोय घोडा लावीन म्हणजे? तुला आई नाही का?
तू एकदा फक्त तू फक्त एकदा फलटण तालुक्यात सातारा.
जिल्ह्यात येऊन जाऊ मला.
सातारा जिल्ह्यातच जातो येतोय मी, आजच येतोय दुपारी. तू काय तुझं नाव गाव सांग बरं.
कोण?
तू नाव सांग की तुझं नाव गाव सातारा जिल्हा सांगतोयस.
ये तर सातारा जिल्ह्यात.
अरे नाव सांग ना, नाव घाबरलास काय? घाबरलास काय? नाव सांग ना.
मी नाव सांगायला घाबरत नाही. तिथे तो कॉलम नाव आलेलं आहे माझं.
नाव नाही आलेलं. अरे सांग ना नाव, ट्रू कॉलरवर घेतोच मी. पण तू घाबरतो का?
गुन्हेगारी मला शिकवू नको. गुन्हेगारी मला शिकवू नको.
तू घाबरतो का?
मी नाही घाबरत.
तू घाबरतोय का?
मी काय घाबरत नाही कोणाला.
मग तू शिव्या देतो का? शिव्या देतो तू? जीव मारण्याची धमकी देतो का?
काय तुला गरज लागली तुला लोकांना बोलायची?
अरे मग कशाला एवढा उपद्व्याप लावला? एक तास झाला पंधरा.
काय तुला करायचं तर पुढे झाला विषय.
अरे तुला काय तुला काय एवढं टेन्शन आलं ते सांग ना.
तुला काय करायचंय तुझं नाव वापुरी करून?
तुला मी काय म्हणतो, तू तुझ्या नेत्यांना असाच प्रश्न विचारतो का? तू प्रश्न मांडतो त्यावेळी, उपोषण करतो त्यावेळी त्याला काय करायचं? त्याला त्याचं घर सांभाळता येत नाही का? बाकीच्या का बरं महाराष्ट्रातल्या लोकांचे प्रश्न उपस्थित करतोय?
हा, तू तुझं बघ ना.
अरे मग तू पण तुझं बघ ना.
आमच्या आरक्षणावर का आमची बाबा बारकी आरक्षण पाहिजे.
मग आमचं आरक्षण नाही का? अरे आमचं आरक्षण नाही का? ए दादा, अरे आमचं आरक्षण नाही का? आमचं आरक्षण नाही.
काय तुझ्या आरक्षणाला फरक पडणार आहे ते मला सांग.
कसं कसं पडत नाही ते सांग ना तू.
काय फरक पडणार आहे? काय तुझ्या बापाचं घरचं जाणार आहे का तुझं आरक्षण आम्ही मागितलं काय?
बरं जाऊ दे, थोडं
तुमचं कारण आम्हाला काय बोललंय?
मागितलंय म्हणून तर चाललाय ना विषय. अरे मागितलंय.
तुला एवढं तर कळत नसेल, कशाला तुला माल तुला पाहिजे तर?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.